नमस्कार, मी ग्रीन युवा या कंपनीकडून आज दिनांक सोळा एक दोन हजार तेवीस रोजी खेडमधील शिरोली जे गाव आहे, ह्या गावामध्ये आपण हे जे अस्टरचा जो प्लॉट दिसतो, या अस्टरच्या फुलावरती आपण अं, आपल्या ग्रीन युवाचे सेंद्रिय प्रोडक्ट दिले होते. त्याचा ऍक्च्युली काय रिझल्ट आलाय हे आपण हे जे शेतकरी आहेत ह्या शेतकऱ्यांच्याच आपण अं, तोंडून ऐकलं तर बरं होईल. बोला मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव जयश्री चंद्रकांत सावंत, गाव शिरोली. आम्ही वरदान आणि फ्लो फ्लोरिंग हे दोन प्रोडक्ट्स वापरले तर आम्ही हा वरदान आम्ही पाण्यातनं सोडलं.
प्रोडक्ट तुम्ही वापरले, वर- वरदान हे तुम्ही वरदान हे तुम्ही कसं पाण्यातून सोडलं, हा
हो, आणि फ्लोरिंगची दोन वेळा फवारणी केली तर आम्हाला असा रिझल्ट दिसून आला की फुलं आणि कळी अतिशय खूप प्रमाणात, झाडांचे फुटवे पण खूप प्रमाणात झालेले दिसले वरदान सोडल्यामुळं आणि फ्लॉरिंग मारल्यामुळं कळी आणि फुलं अतिशय म्हणजे उत्कृष्ट दर्जाचा माल आम्हाला भेटला.
फवारणी केली. गरजेचं.
हो हो, समाधानी आम्ही.
तुम्ही समाधानी आहात का? बर, इथून पुढे आमची ट्रीटमेंट रेग्युलर तुम्ही करणार?
हो, घेणार ना.
अजून क- कोणत्या कोणत्या पिकाला घेणार तुम्ही?
आम्ही आता गुलाब लावलेला आहे, गुलाबासाठी पण घेऊ.
घेऊ.
अ, कांदे आहेत आमचे, कांद्यासाठी पण आम्ही हे प्रोडक्ट्स वापरू. आम्हाला हे प्रोडक्ट्स खूपच आवडलं, म्हणजे साठी तर आम्हाला एकदम चांगला रिझल्ट भेटलेला आहे याचा.
ओके, धन्यवाद.